श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्री गुरुभ्यो नमः. श्रीहरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. न च माधवसमो देवो न च मध्वसमो गुरु न च तस्य समं शास्त्रं न च तस्य समः पुमान्. प्रथमो हनुमन्नाम द्वितीयो भीम एव च पूर्णप्रज्ञस्तृतीयस्तु भगवत्कार्यसाधकः. आचार्यः श्रीमदाचार्यः सन्तु मे जन्म जन्मनि. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या सत्याऐंशीव्या भागात भेटत आहोत. आजचा पहिला मुद्दा आहे पुन्हा एकदा भीमभोजन. श्री मध्वाचार्यांच्या भक्तगणात शिष्यवर्गात जयसिंह राजासारखे प्रतिष्ठित श्रीमंत जसे होते तसेच प्रतिष्ठित नसणारे सर्वसामान्य जनही होते. श्री मध्वांना भक्तांची केवळ त्यांची आध्यात्मिक संपत्ती हवी होती, परंतु बाह्य संपत्तीशी त्यांचे काहीच देणे घेणे नव्हते. श्रीमंतांनी देऊ केलेली दहा एक माणसांसाठीचे भक्ष्यभोज्यादी भक्ष्य केवळ त्यांची निराशा नको म्हणून ते एकटेच स्वीकार करीत. गरिबांकडून मिळालेले अल्पभोजन पदार्थ दहा एक पटीने वाढवून सकल उपस्थितांनाही संतुष्ट करीत. म्हणजे महत्तमास अनुरूप बनविण्यासम आणि अनुरूपास महत्तमही करून परिवर्तन करून परिवर्तन घडविणारी ही सारी उदाहरणे अणिमा गरिमादी योगसिद्धीची होत. योगसिद्धीचा परिचय नसणाऱ्यांना अशा महिमांचा अर्थबोध होणार नाही, परंतु महायोगींच्या कथा कथानकांमध्ये अशी अनेक अद्भुत घटनांची घटनांच्या नोंदी आढळतात. अशा योगीजनांमध्ये श्रीमध्व चक्रवर्तींच्या स्थानावर विराजित आहेत हे विशेष. भागवतात श्रीकृष्ण संपूर्ण गोकुळातील गोपिकांच्या घरातून दूध, दही, लोणी इत्यादी सारे काही स्वतः फस्त करीत असे, असे वर्णन याच संदर्भानुसार आहे.
ते कृत्य होते स्वतः योगेश्वर भगवंताचे. श्री मध्वांची ही लीला म्हणजे भगवंताच्या अग्रेसर भक्ताचीच, योगीराज श्री मध्वांची लीला होय. पुढील मुद्दा आहे टीका लिहिणारा वृषभ. श्री मध्व आपल्या अपार शिष्यवृंदासमोर पाठ सांगत होते तेव्हा घडलेला एक वैशिष्ट्यपूर्ण असा प्रसंग. शिष्यरूपात असणाऱ्या श्रोतृवृंदात विविध शास्त्र पारंगत, सदाचारादी गुणपरिपूर्ण असे त्यांचे शिष्य होते. ते सारे भूतलावर अवतरित देवगणच होते. गुरुस्थानी विराजित श्रीमदानंद तीर्थ हे तर भुवन पावन साक्षात पवमानच. वाचाभिमानी भारती देवींचे ते मनोवल्लभ होते. ब्रह्मसूत्र, गीता, उपनिषदादींवर त्यांनी रचलेले अद्वितीय भाष्य निरूपण कौशल्याविषयी बोलायचे झाल्यास रुद्रादी देवतांनाही आश्चर्य वाटावे एवढे उत्कृष्ट निरूपण कौशल्य त्यांचे होते. त्यांच्या वाघझरीपुढे गंगा प्रवाहही संथ वाटावा. त्यांच्या ग्रंथावरील त्यांची निरूपणे ऐकून जणू विद्युत संचार झाल्याप्रमाणे श्रोतृवर्ग उत्साहभरीत दिसत होता. वरवर पाहता त्यांची वाणी साधीच जरी वाटली तरी त्यात असणारे गांभीर्य त्यांच्या विवरणातून स्फुटत होते व त्यातून अध्यात्मलोकीच्या विश्वरूप दर्शनाची दिव्यानुभूती श्रोतृवृंदास होई. किती विलक्षण ग्रंथ, विलक्षण विवरणे, हे सारे ग्रंथरूपाने शब्दबद्ध होणे आवश्यक आहे. तरच आजच्या आणि उद्या भविष्यातील जिज्ञासूंपर्यंत हे ज्ञान पोहोचविता येईल, असाच विचार प्रत्येकाच्या मनात घोळत असे. विद्वद्वृंद या विचारात मग्न होता तेव्हाच प्रमुख शिष्यांपैकी काहींनी श्री मध्वांना थेट प्रश्न विचारला, परमपूज्य आचार्य हो, आपल्या अद्भुत ग्रंथाची अद्भुत विवरणे टीका ग्रंथाच्या रूपाने रचून त्यांचे विवरण समजावून सांगण्याचे सद्भाग्य कोणाला कोणाला लाभणार? तत्क्षणी श्री मध्वाचार्यांनी उत्तर दिले, तो भाग्यशाली म्हणजे इथे बसलेला हा वृषभ होय.
ते उत्तर ऐकून श्रोत्यांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. ते सारे त्या बैलाला रोजच पाहत होते. आचार्यांच्या पाठाच्या वेळी तो वृषभ प्रतिदिनी न चुकता हजर राही. त्यांचा प्रत्येक शब्द तो ग्रहण करीत असे आणि आहाराबरोबर विचारांचेही रवंथ करीत असे. संचारात असताना श्री मध्वाचार्यांच्या समग्र ग्रंथभांडार त्याच्याच पाठीवर स्थापित होत असे. या प्रकारे संचार समयी शास्त्रग्रंथ पाठीवर आणि अन्य समयी शास्त्र रवंथ रूपाने मन शरीरात झिरपलेला आणि पाठ सांगताना आचार्यांसमोरच बसून बसून असल्याने त्यास तो श्रवण घडत असे. कर्मणा ज्ञानमान कर्मणा ज्ञानमातनोती या उक्तीचे ते उदाहरण जणू पाहणाऱ्या लोकांनीही त्या बैलाचे सुजीवी असण्याचे ओळखले होते. परंतु त्यांना आज समजले होते तो वृषभ म्हणजे केवळ श्रवण करणारा एक जीव चेतन मात्र नसून या प्रकारे श्रवण केलेले सारे काही भावी काळात लिहून ठेवणारा दिव्य जीव आहे. पुढील जन्मात हाच दिव्य जीव टीकाकृतपाद म्हणविणारा परमदिव्य चेतन होता. लोकांचा आनंद गगनात मावेना. आचार्यांचे प्रवचन कौशल्य सकल जनास समजण्यासारखे अद्भुत होते. लोकांना याची कल्पना नव्हती की तो वृषभ म्हणजे केवळ श्रवण करणारा, लेखन करणारा वृषभ नव्हता, तर त्या प्रकारे श्रवण करून पुढे लेखन रूपाने त्याचे जतन करण्यासाठीच अवतरलेले साक्षात स्वर्गाधिपती ते देवेंद्र होते. आनंदित झालेल्या श्रोत्यांपैकी काहींच्या मनात मत्सरभाव उद्भवला. सामान्यपणे नैतिक मूल्य न जपणाऱ्यांच्या मनात असा भाव उद्भवत असतो. तो त्यांचा स्वभाव असतो. परंतु या सद्य परिस्थितीत मात्र त्या लोकांचा स्वभाव मत्सरी नव्हता, तर ते त्यांचे प्रारब्ध होते. आपल्यासारख्या मानवश्रेष्ठास ते भाग्य लाभेल अशी आशा बाळगून असणाऱ्यांना ते भाग्य त्या चतुष्पाद प्राण्याला प्राप्त होणार ही कल्पनाच असह्य वाटू लागली. हा प्राणी जिवंत राहिला तर तो काही लिहिणार ना, असा भाव त्यांच्या मनात येता क्षणी त्यांनी शाप दिला, ह्या बैलाला सर्पदंशाने मरण येऊ दे.
शापवाणी खरी ठरण्याचे त्यांचे सामर्थ्य निश्चित होते. पण श्री मध्वांनी असे का म्हटले असेल हे समजून घेण्याइतपत विवेक त्यांच्यात नव्हता. या रीतीने सर्पदंशाने मृत्यू ओढविण्यासाठी शाप देण्याचा ब्राह्मणांचा स्वभाव शृंगीच्या स्वभावातही आढळतो. जेव्हा शृंगीने परीक्षिताला सर्पदंशाने मृत्यू होईल असा शाप दिला होता, त्या प्रसंगात शाप परी परीक्षित राजाला होता. परीक्षित राजा हा अर्जुनाचा नातू. येथे शाप मिळाला होता तो वृषभ रूपातील इंद्राला. तेव्हा तो स्वतः अर्जुनाच्या रूपात होता. श्री मध्वाचार्य सर्वज्ञ होते. त्यांच्या मुखावरील मंद हास्य तसेच विलसत होते. ते स्वतः मुख्य प्राण असताना त्या शापाला खोटे पाडणे त्यांना अशक्य नव्हते. परंतु ब्राह्मणांनी दिलेला शाप ही भगवंताची वाणी. विप्रवाक्यो जनार्दनः ब्राह्मणोस्य मुखमासीत. ती वाणी निष्फळ होता कामा नये. थोडा वेळ निघून गेला. एक साप सरपटत आला व बघता बघता बैलाला दंश करून गेला. मेला तो बैल. शिष्यांच्या मुखावर विजयाचे हास्य पसरले. सारे शिष्य ते दृश्य पाहत असतानाच श्री मध्वाचार्यांनी कमंडलूतील पाणी हातात घेऊन त्यांनीच रचलेल्या द्वादश स्तोत्र म्हणण्यास त्यांनी सुरुवात केली व स्तोत्र संपत आले तेव्हा त्या हातातील जल बैलाच्या मृतदेहावर प्रोक्षण केले. सारे लोक आश्चर्याने थक्क झाले. मृत बैल उठून बसला. प्राणशास्त्र श्रवण केलेल्या त्या प्राण्यामध्ये पुन्हा प्राणसंचार झाला होता. त्याच्या मुखावरील तेज आता पूर्वीपेक्षा शतपटीने वाढले होते. विप्रशाप मृत्यू येण्यासाठी होता, तो पुन्हा पुनर्जीवित होऊ नये असा नव्हता ना. या प्रकारे विप्रवाणी खरी ठरवून त्या बैलाला पुनर्जीवित करून जीवदान देणाऱ्या श्री मध्वांचा महिमा थोर. ते स्वतः अमृतरूप, त्यामुळे त्यास जीवदान देण्यासाठी त्यांना स्वतःच द्वादश स्तोत्र पठणाची कमंडलूतील पाणी अभिमंत्रित करून त्याने प्रोक्षण करण्याची त्यांना आवश्यकताही नव्हती, परंतु त्यांनी तसे केले व त्यायोगे दाखवून दिले की द्वादश स्तोत्रात ती शक्ती समाविष्ट आहे. मृतास जीवदान करण्याचा उपाय त्यांनी त्यायोगे शिष्यवृंदास दाखवून दिला. आपल्या बाल्यावस्थेत त्यांनी एकदा वृषभाची शेपडी पक शेपटी पकडून त्याच्या पाठोपाठ जात राहण्याच्या निमित्ताने तेव्हाच दाखवून दिले होते की भविष्यात वृषभास पाठ शिकवून त्याच्याकडून व्याख्यान लिहून काढण्याची योगशक्ती ते बहाल करणार. मृत बैलाला पुनर्जीवित करण्याद्वारे त्यांनी हेही दाखवून दिले की भविष्यात आपल्याला आपल्या ग्रंथांना टीका या बैलाकडून लिहिली जाण्याची त्यांनी केलेली भविष्यवाणीही सत्यस्वरूप ठरेल. ब्रह्मशिरोस्त्राने मृतवत परीक्षेत परीक्षित राजाला भगवंत श्रीकृष्णाने पुनर्जीवित करून अश्वत्थामाचार्यांचा संकल्प खोटा ठरविल्याची घटना महाभारतात येते. त्याचेही या ठिकाणी स्मरण होते. ते कृत्य करणारा साक्षात मोक्षप्रदाता भगवंत श्रीहरीच होता. तर या प्रसंगात मोक्षाप्रती नेणाऱ्या वायुदेवाने हा प्रसंग घडवून आणला होता. शास्त्रामध्ये दोघांनाही अमृत म्हणून प्रतिपादन केले आहे. त्या प्रसंगात परीक्षित राजा अश्वत्थामाच्या ब्रह्मशिरोस्त्रामुळे मृत पावला होता, तर येथे बैल ब्रह्मशापाने मृत पावला होता. ब्राह्मणांचा शाप ब्रह्मशिरोस्त्राप्रमाणेच असण्याचे तत्वही येथे सूचित झाले आहे. या प्रकारे शाप देणाऱ्या आपल्या शिष्यांच्या अज्ञानाबद्दलही श्री मध्वांना दया आली. त्या शिष्यांना बैलाची उत्तम योग्यता त्यांनी समजावून सांगून त्यांच्या मनोदोषांचे निवारण करून त्यांना अनुग्रहित करावेसे वाटले. महात्म्यांचा स्वभावच तसा असतो. ती त्यांची अत्यंत सहज वृत्ती. अज्ञानी जनांबद्दल अनुकंपा, दया आदी जसा दीप प्रकाश देतो तद्वत. त्यांनी शिष्यांना आदेश दिला, त्या बैलाच्या हृदयापाशी तुम्ही कान लावून ऐका.
अत्यंत कुतूहलाने गुरुवाज्ञा पालन करताच त्यांच्या आश्चर्याला सीमा राहिली नाही. त्या हृदयातून त्यांना द्वादश स्तोत्राचे गान ऐकू येत होते. त्याच्याविषयी वाटणाऱ्या असूयेच्या जागी आता शिष्यांच्या मनात आणि त्याच्यापेक्षा त्याचा उद्धार करणाऱ्या आपल्या गुरूंविषयी विशेष करून आदरभाव अधिक वाढला होता. श्रीकृष्णाने पुनर्जीवित केलेला परीक्षित राजा आपल्या हयातीतच श्री शुकाचार्यांच्या मुखातून श्रीमद भागवत अमृतपान करून वैकुंठास गेला. श्री मध्वांनी पुनर्जीवित केलेला बैल पुढील जन्मी श्री जयतीर्थांच्या रूपात येऊन शुकांप्रमाणे गुरुमुखांनी मध्वशास्त्रामृतपान करून न्यायसुधा ग्रंथ रचून सकल सज्जनांना मुक्तिमार्गावरून घेऊन जाणाऱ्या मध्वशास्त्र प्रणीत ज्ञानमार्गाचा विस्तार केला. या प्रकारे तो वृषभ श्री मध्वांचा शिष्य वृषभ म्हणविला. ही मध्वांची महती होय. पुढील मुद्दा आहे त्रिविक्रमांची वायुस्तुती. तो आपण आपल्या अभिवाचनाच्या पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तु. नाहं कर्ता हरिः कर्ता.